पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नाही तर कामगाराच्या तळहातावर तरलेली असल्याचा अनमोल विचार जो आहे तो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मांडला होता. आणि निश्चितच कामगार हा देशाचा महत्त्वपूर्ण घटक मानला जातो, कारण कामगाराचे हात चालले तरच उद्योगधंदे चालतात, कामगाराचा विकास झाला तर सर्व गोष्टीचा विकास केला जातो. मात्र आपण पाहतोय राज्य सरकारनं जे आहे ते पावसाळी अधिवेशनामध्ये काल परवा का काल जो मांडलेला जो अर्थसंकल्प आहे या अर्थसंकल्पामध्ये जे आहे ते कामगाराप्रती कोणत्याही योजना किंवा तरतुदी राबविलेल्या नाहीत. त्यामुळं निश्चितच या अर्थसंकल्पाप्रती जे आहे ते कामगार जगतात तीव्र नाराजी आणि प्रचंड रोष व्यक्त क- करण्यात येतोय. आता माझ्या पाठीमागे जे आहे ते वाळूज औद्योगिक नगरीतील कामगार चौक आहे आणि निश्चितच हा कामगार चौक म्हणजे M I D C Waluj औद्योगिक नगरीचं प्रवेशद्वार म्हणून मानलं जातं आणि याच प्रवेशद्वारामध्ये मी उभा आहे आणि माझ्यासोबत जे आहे ते काही कामगार मंडळी आहे, कामगार नेते आहेत. आपण जे आहे ते या संदर्भात जे आहे ते अर्थसंकल्पाबाबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. जो राज्य सरकारनं जे आहे ते पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प सादर केलेला आहे, मात्र या अर्थसंकल्पामध्ये अक्षरशः कामगारालाच बगल दिलेली आहे. काय बोला, तुमचा परिचय, सर्वप्रथम तुमचा परिचय.
नाही नाही मी पांडुरंग गायकवाड, महारा महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेना राज्य उपाध्यक्ष. हा जो अर्थसंकल्प झालेला आहे याच्यात पूर्णपणे ह्या महाराष्ट्रात राज्य सरकारने हा या राज्य सरकारने कामगारावरती पूर्णपणे अन्याय केलेला आहे. प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारावर अन्याय झालेला आहे. विशेषतः महिलावरती तर फार मोठा अन्याय यांनी केलेला आहे. म्हणजे खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा अशी परिस्थिती यांनी केलेली. अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री असताना या अर्थमंत्र्यांनी डायरेक्टली डायरेक्ट म्हणजे पूर्ण कामगारावर अन्याय केलेला आहे. ही बाब कितपत योग्य आहे? अहो, हे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितल्याप्रमाणे की बाबा ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर नसून ही कष्टकरी कामगाराच्या तळ हातावर तारलेली ही सृष्टी आहे. हे कामगार क्षेत्र आहे. या कामगार क्षेत्रालाच बघेल या ठिकाणी दिलेली. येणाऱ्या आगामी काळामध्ये जर असं झालं तर कामगार हा देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही.
कामगाराप्रती काय करायला पाहिजे सरकारने किंवा केंद्र सरकार?
केंद्र सरकारने तर सगळे कामगार कायदे मोडीतच काढण्याचे प्रयत्न केलेले आहेत. राज्य सरकारने जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामधून कामगाराच्या योजना काही काढायला पाहिजे होत्या. हा अर्थसंकल्प सरळ सरळ मी सांगतो, येणाऱ्या विधानसभा डोळ्यावर ठेवून ही जनतेला भूलथापा देणारा हा अर्थसंकल्प केलेला आहे. यासाठी रविवारी एक तारखेला, सोमवारी सॉरी सोमवारी एक तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेनेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात सन्मान्य राजसाहेब ठाकरे व आमचे आदरणीय राज्य राज्याध्यक्ष सचिन भाऊ गोळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मोठं जन आंदोलन आम्ही छेडणार आहोत.
काय वाटते आपल्याला, हा जो अर्थसंकल्प सादर केला आहे, कामगाराप्रती कोणत्याही तरतुदी नाही आहे, काय वाटते?
नाही, अर्थसंकल्प जो सादर केला आहे या अर्थसंकल्पामध्ये कामगाराविषयी काही तरतुदी नाही आहे, पण जो आता अन्याय होतो आहे एम आय डी सीमध्ये असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रात असो किंवा भारतामध्ये असो, कामगारांविषयी जो अन्याय होतो आहे त्या अन्यायाविषयी महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार सेना ही चळवळ करेल व ते आमचे मार्गदर्शक असतील पांडुरंग गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली वाळूज एम आय डी सीमध्ये ती चळवळ एक तारखेला आम्ही राबवण्यात आहे.
<clears throat> निश्चितच आपण पाहतोय की अर्थसंकल्प तो सादर करण्यात आला, मात्र कामगारांच्या हिताला आणि संरक्षणाला जे आहे ते या अर्थसंकल्पामधून बगल दिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आणि निश्चितच याच विरोधात जे आहे ते आता येत्या सोमवारी जे आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने, माथाडी कामगार संघटनेच्या वतीने जे आहे ते जन आंदोलन उभारलं जाणार असल्याची सुद्धा इथं त्यांनी स्पष्टोक्ती दिलेली आहे. आणि तसेच सादर केलेल्या अर्थसंकल्पाची होळीसुद्धा करणार असल्याचं येथील नेते मंडळींनी स्पष्ट केलेलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरिता मी गजानन राऊत, थेट वाळूज औद्योगिक नगरीतून छत्रपती संभाजीनगर.